राकेश झुनझुनवाला एका यशस्वी व्यक्तीच्या प्रवासाचा अखेरचा संदेश. नमस्कार, Jay Chaudhary creator चॅनलवर तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण एका अशा महान व्यक्तीबद्दल बोलणार आहोत, ज्यांनी भारतीय शेअर बाजारात बिग बुल म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. त्यांचे नाव आहे राकेश झुनझुनवाला. त्यांच्या प्रचंड संपत्तीची चर्चा सर्वत्र होते, पण त्यांच्या मृत्यूनंतर समोर आलेले त्यांचे शेवटचे शब्द आपल्याला जीवनाचा खरा अर्थ शिकवतात. या ब्लॉगमध्ये आपण त्यांच्या जीवनावर प्रकाश टाकूया आणि त्यांच्या अखेरच्या शब्दाचे सखोल विश्लेषण करून त्यांनी समाजाला दिलेला अनमोल संदेश समजून घेऊया. खूप सुंदर असे त्यांचे शेवटचे शब्द होते राकेश झुनझुनवाला साहेबांचे. ते बघा. राकेश झुनझुनवाला जीवनपट आणि यशोगाथा. राकेश झुनझुनवाला यांचा जन्म 5 जुलै 1960 रोजी मुंबईत झाला. त्यांचे वडील आयकर अधिकारी होते, त्यामुळे त्यांना लहानपणापासूनच आर्थिक जगाची थोडीफार ओळख होती. त्यांनी Sydney Home College of Commerce and इकॉनॉमिक्समधून पदवी घेतली आणि त्यानंतर Institute of Chartered Accountants of India ICAI मधून चार्टर्ड अकाउंटंटची पदवी मिळवली. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी शेअर बाजारात आपले नशीब आजमावण्याचा निर्णय घेतला. 1985मध्ये राकेश झुनझुनवाला यांनी फक्त 5,000 रुपये याची गुंतवणूक करून शेअर बाजारातील आपला प्रवास सुरू केला. त्यावेळी सेन्सेक्स केवळ 150 अंशावर होता. त्यांनी सुरुवातीला टाटा टी, सेसा गोवा यासारख्या कंपन्यांमध्ये मोठी गुंतवणूक केली आणि काही वर्षातच त्यांनी कोट्यवधी रुपयाची संपत्ती कमावली. त्यांच्याकडे दूरदृष्टी होती आणि बाजारातील चढउताराचा अचूक अंदाज लावण्याची क्षमता होती. त्यांनी अनेक यशस्वी गुंतवणूक केली आणि त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये टायटन, क्रिसिल्स, Star Health Insurance यासारख्या अनेक मोठ्या कंपन्यांचा समावेश होता. त्यांच्या गुंतवणुकीच्या रणनीतीमुळे आणि अफाट यशामुळे त्यांना भारतीय शेअर बाजाराचा वॉरेन बफेट असेही म्हटले जाऊ लागले. बघा मित्रांनो, त्यांच्या यशामुळे, त्यांच्या प्रगतीमुळे त्यांना वॉरेन बफेट या नावाने त्यांना तिथे लोक ओळखत होते. बघा पुढे बघा, अखेरचे शब्द, संपत्ती आणि जीवनातील सत्याचा संघर्ष. मृत्यूच्या अगोदर त्यांनी काही शब्द उच्चारले, अखेरचे शब्द, संपत्ती आणि जीवनातील सत्याचा संघर्ष. बघा मित्रांनो, राकेश झुनझुनवाला यांनी मृत्यूच्या आधी उच्चारलेले शब्द अत्यंत अर्थपूर्ण आहेत. त्यांनी म्हटले, मी व्यवसायाच्या जगाच्या शिखरावर पोहोचलो आहे. माझे जीवन हे इतरांच्या दृष्टीने एक यश आहे, मात्र मला कामाशी आनंद नव्हता. या वाक्यात ते बाह्य यशाची पोकळी व्यक्त करतात. जगाला त्यांचे यश दिसत होते, पण त्यांना त्यात खरा आनंद मिळत नव्हता. यामुळे एक गोष्ट स्पष्ट होते की पैसा आणि यश हे फक्त बाह्य गोष्टी आहेत, ज्यामुळे मिळणारा आनंद तात्पुरता असतो. पुढे बघा, पैसे आणि दुःखाचा संबंध. बघा, त्यांनी पुढे म्हटले, पैसा हेच एक सत्य आहे जे मी वापरतो. यशनी हॉस्पिटलच्या पलंगावर पडून पडून आणि माझ्या संपूर्ण आयुष्याकडे वळून पाहता ज्या ओळखीचा आणि पैशाचा मला अभिमान होता ते पूर्णतः क्षीण व निरुपयोगी आहे. येथे ते पैशाची मर्यादा स्पष्ट करतात. पैसा तुम्हाला सुखसोयी देऊ शकतो, पण आरोग्य आणि आंतरिक शांती देऊ शकत नाही. तुम्ही तुमच्या कामावर कोणालाही ठेवू शकता, पण दुःखाचे मरणवेदना तुम्ही स्वतःच सोसणार. हे शब्द आपल्याला शिकवतात की आरोग्य हे पैशापेक्षा खूप मौल्यवान आहे. तुम्ही कितीही श्रीमंत असाल, पण आजारी पडल्यावर तुम्हालाच वेदना सहन कराव्या लागतात. तुम्ही कितीही पैसे कमवा मित्रांनो, काही करा, अंतिम समयी ज्या तुम्हाला दुःखाच्या वेदना आहेत किंवा आजारपणाच्या वेदना होतात, तुम्हाला सहन करायच्या. किती अनमोल संदेश त्यांनी दिला आहे. तुम्ही कुणालाच कामावर ठेवू शकत नाही मृत्यूसाठी.
अंतिम सत्य त्यांनी तुमच्या डोळ्यासमोर आणून ठेवलं. किती श्रीमंत व्हा, किती पैसा कमवा. पुढे बघा, हरवलेली एक गोष्ट म्हणजे वजा आयुष्य. आयुष्याविषयी ते काय सांगतात बघा. हरवलेली गोष्ट म्हणतात आयुष्याला ते. ते बघा कशा प्रकारे. हरवलेली एक गोष्ट आयुष्य. हरवल्यानंतर बहुतेक गोष्टी सापडू शकतात, पण एक एक गोष्ट आहे जी हरवल्यानंतर सापडू शकत नाही कधीच, आणि ते म्हणजे आयुष्य. हे शब्द जीवनातील सर्वात मोठे सत्य सांगतात. पैसा, नोकरी, वस्तू या सर्व गोष्टी पुन्हा मिळवता येतात, पण एकदा गेलेला क्षण आणि गेलेले आयुष्य पुन्हा मिळत नाही. यामुळे प्रत्येक क्षण जगणे आणि त्याला सदुपयोगी करणे किंवा त्याचा सदुपयोग करून घेणे करणे महत्वाचे आहे. किती महत्वाचा संदेश आहे मित्रांनो आपल्या आयुष्याविषयी त्यांनी दिलाय, बघितलं ना? पुढे बघा, पैसा आणि भौतिक गोष्टीची पोकळ किंमत. पैसा आणि ज्या सुखसोयीच्या गोष्टी त्यांनी भोगल्या त्या गोष्टींना त्यांनी एक पोकळ मानलंय, म्हणजे काहीच किंमत नाही अशी अशी त्यांनी गोष्ट मांडलेली आहे. ती कशा का का म्हणतात ते बघा. पैसा आणि भौतिक गोष्टीची पोकळ किंमत. झुनझुनवाला पुढे म्हणतात, आपण आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावर असलो, कालांतराने आपल्याला त्या दिवसाला सामोरे जावे लागते ज्या दिवशी आपल्या हृदयाची धडधड थांबते. हा एक कटू पण अटळ सत्य आहे. यामुळेच त्यांनी भौतिक गोष्टीच्या मोहात न पडण्याचा सल्ला दिला. बघा त्यांनी सल्ले काय दिले, भौतिक गोष्टीच्या मोहात नाही पडायचं. त्यांचे सल्ले बघा. पहिला सल्ला बघा त्यांचा घड्याळावरती. 300 रुपये किंवा 3000 रुपये किंवा 3 लाख रुपयाचे घड्याळ, वेळ तेच दाखवते. याचा अर्थ पैशाने वस्तूची किंमत वाढते, पण त्याचा मूळ उद्देश तोच राहतो. पुढे बघा ते काय म्हणतात, कार गाडीविषयी काय म्हणतात. 5 लाख किंवा 50 लाख रुपयाची कार, मार्ग आणि अंतर सारखेच असतात. यामुळे भौतिक सुखाच्या मागे धावू नका. पुढे बघा ते घराविषयी काय म्हणतात. 300 स्क्वेअर फूट किंवा 3000 स्क्वेअर फूट च्या घरात एकटेपणा सारखाच असतो. यामुळे खरं सुख घरात नाही तर घरात असलेल्या लोकांमध्ये असतं.
किती मोलाचा त्यांनी सल्ला दिला मित्रांनो इथं. पुढे बघा, त्यांनी तुमच्या कुटुंबावर, जोडीदारावर आणि मित्रांवर प्रेम करा असा संदेश दिला. यातनं काय संदेश दिला त्यांनी? त्यांनी तुमच्या कुटुंबावर, जोडीदारावर आणि मित्रांवर प्रेम करा असा संदेश दिला. हे शब्द जीवनातील सर्वात महत्त्वाचे नातेसंबंधाचे महत्त्व अधोरेखित करतात. पैसा क्षणिक आनंद देतो, पण नातेसंबंधातून मिळणारा आनंद चिरकाळ असतो. बघा, पुन्हा एक बार बघा तुम्ही, नातेसंबंधाचे महत्त्व अधोरेखित करतात. त्यांनी काय म्हटलं बघा, पैसा क्षणिक आनंद देतो, पण नातेसंबंधातून मिळणारा आनंद चिरकाळ असतो. किती महत्त्वाचा संदेश त्यांनी दिला मित्रांनो जाता जाता आपल्याला. पुढे बघा, जीवन आणि शिक्षण, खऱ्या मूल्याची ओळख. जीवन आणि शिक्षण, खऱ्या मूल्यांची ओळख. झुनझुनवाला यांनी मुलांच्या शिक्षणाबद्दल एक महत्त्वाचा संदेश दिला. आपल्या मुलांना फक्त श्रीमंत होण्यासाठी शिकवू नका, आनंदी राहायला शिकवा. जेव्हा ते मोठे होतात तेव्हा त्यांना वस्तूचे मोल कळेल, किंमत नाही. हे वाक्य अत्यंत महत्त्वाचे आहे. मुलांना पैशाचे मोल नाही, तर जीवनाचे मोल शिकवा. त्यांनी वस्तूची किंमत शिकवू नका, तर त्यांच्या वस्तूमागील भावना समजून घ्यायला सांगा. मला महत्त्वाचं वाटतं मित्रांनो, पुन्हा एक बार मी वाचून दाखवतो. झुनझुनवाला यांनी मुलांच्या शिक्षणाबद्दल एक महत्त्वाचा संदेश दिला. काय बघा, आपल्या मुलांना फक्त श्रीमंत होण्यासाठी शिकवू नका, आनंदी राहायला शिकवा. जेव्हा ते मोठे होतात तेव्हा त्यांना वस्तूचे मोल कळेल, किंमत नाही. हे वाक्य अत्यंत महत्त्वाचे आहे. मुलांना पैशाचे मोल नाही, तर जीवनाचे मोल शिकवा. त्यांना वस्तूची किंमत शिकवू नका, तर त्या वस्तूमागील भावना समजून घ्यायला सांगा. किती महत्त्वाचा संदेश आहे मित्रांनो. पुढे बघा ते काय म्हणतायत. जीवनाचा अर्थ समजून घेण्यासाठी तीन ठिकाणे त्यांनी सुचवलेले आहेत मित्रांनो.
बघा ती कोणकोणती. त्यांनी जीवनाचा खरा अर्थ समजून घेण्यासाठी तीन ठिकाणांचा उल्लेख केला. पहिलं ठिकाण बघा, रुग्णालय. येथे आपल्याला आरोग्याचे महत्त्व समजते. पैसा कितीही असो, आरोग्य नसेल तर सर्व व्यर्थ आहे. बघा मित्रांनो, पुढं दुसरं जेल. येथे आपल्याला स्वातंत्र्याचे मूल्य समजते. तिसरं आहे स्मशानभूमी. येथे आपल्याला जीवनाची क्षणभंगुरता कळते. आज आपण ज्या जमिनीवर चालतो, उद्या ती आपली असणार नाही. किती महत्वाचा संदेश दिला मित्रांनो यांनी. आता या संपूर्ण चर्चेच्या निष्कर्षाकडे आपण पोहोचत असताना, jay chaudhary creator या चॅनलचा मी मालक प्रवीण सुनील चौधरी. आपण एक समाजाचं प्रबोधन करत असतो, समाज हिताच्या गोष्टी आपण करत असतो. ते बघा कशा प्रकारे. निष्कर्ष आणि समाज प्रबोधन. राकेश झुनझुनवाला यांचे शेवटचे शब्द हे केवळ शब्द नसून ते एक ज्ञान आहे. ते आपल्याला सांगतात की पैशानं सर्व काही विकत घेता येत नाही. खरे सुख, खरा आनंद आणि खरी समृद्धी हे आरोग्य, नातेसंबंध, अतिरिक्त शांती आणि समाधानामध्ये आहे. आपण जगाच्या या भौतिक गोष्टींच्या मोहातून बाहेर पडले पाहिजे. आपल्या चॅनलमार्फत आम्ही तुम्हाला हाच संदेश देऊ इच्छितो की पैसा कमवा, पण पैशासाठी माणसे आणि नाते गमवू नका. आपल्या कुटुंबावर प्रेम करा, मित्रांना जपा, त्यांच्यासोबत वेळ घालवा, गप्पा मारा, हसा, कारण जीवनाचा खरा आनंद याच गोष्टीमध्ये आहे. पूजा, पूजा, दार बंद कर ना, कर दार बंद. आले लक्षात माझ्या? आज आपण राकेश झुनझुनवाला यांच्या जीवनाकडे आणि त्यांच्या शेवटच्या शब्दाकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिले. त्यांनी जाता जाता आपल्याला जीवनाचा खूप मोठा धडा दिला आहे. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, पैसा पैसा सर्वस्व नाही. आज आहे तर उद्या नाही. जे कर्म चांगले करतो, देव त्याच्यावर प्रेम करतो. म्हणून म्हणून मिळालेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल देवाचे आणि आपल्या आई वडिलांचे आभार माना. चांगले का कर्म करा आणि एक आनंदी जीवन जगा.
बघा, याच विचाराने आपण आपल्या आयुष्याचा मार्ग अधिक अर्थपूर्ण बनवूया. मित्रांनो, राकेश झुनझुनवाला साहेबांनी जाता जाता समाजाला खूप मोठा संदेश देऊन गेले ते. 45,000 कोटी अमेरिकन डॉलर, मित्र म्हणतो त्याच्यापेक्षाही जास्त संपत्ती असेल. एवढ्या मोठ्या संपत्तीचा मालक जाता जाता आपल्याला काय संदेश देतोय, तर भौतिक याच्या माग पळू नका, काय करू नका. कारण की त्यांनी स्वतः त्या वेदना सहन केल्या, त्या वेदना आपल्यासमोर मांडल्या. जोडीदार, नातेवाईक, घरातील सगळे व्यक्ती, मित्रमंडळी यांना वेळ देण्यासाठी त्यांनी सांगितलं. त्यातले त्यात स्वतःला वेळ देण्यासाठी त्यांनी सांगितलं. अनेक त्यांनी भोगाच्या वस्तूंना त्यांनी उदाहरण आपल्या डोळ्यासमोर ठेवलं. घड्याळ, कार, घर किती महागाचं घ्या, सगळ्यांचं मोल तिथे एकच आहे. मित्रांनो, या सर्व गोष्टीतून खूप सुंदर असा संदेश आपल्या साहेब देऊन गेले. आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं, मी आपला सदस्य आभारी आहे. Jay chaudhary creator या आमच्या चॅनलमार्फत आम्ही एक समाजाचं देणं लागतो म्हणून समाजहिताच्या सर्व काही गोष्टी आम्ही आपल्यासमोर घेऊन येत असतो. त्यातील एक ही एक समाजहिताची गोष्ट आहे. जर आमचा छोटासा प्रयत्न आपल्यास आवडला असेल तर आपल्या चॅनल आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, नातेवाईक व मित्रमंडळी यांना शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कोणी प्रेक्षक नवीन असेल तर कृपया करून सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कमेंट्स जरूर सुचवा आम्हाला. आमचं काम कसं वाटलं तुम्हाला, यामध्ये आम्ही काही बदल करू इच्छितो का ते जरूर सुचवा. जर व्हिडिओ जर आवडला असेल कृपया करून मित्रांनो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं, मी आपला सदस्य आभारी आहे. धन्यवाद.